आज माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पंधरा मधील माननीय नगरसेविका सौ पवित्रा केरीपाळे यांच्या डीपीडीसीच्या निधीतून फौजदार गल्ली येथील विविध ठिकाणी अंतर्गत हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले आणि माननीय जयंत पाटील साहेब यांचा वाढदिवस सर्व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माननीय संजयजी बजाज, राहुल दादा पवार, माननीय नगरसेवक मंगेश चव्हाण, माननीय नगरसेविका पवित्रा केरीपाळे, युनुसभाई महात, बल्लू केरीपाळे, विपुल केरीपाळे, नामदेव चव्हाण व भागातील सर्व नागरिक उपस्थित होते.
ए टोटो, पुढे बघ.
नमस्कार, माझं नाव विपुल केरीपाळे. मी वार्ड क्रमांक पंधरामध्ये राहतोय. आज आम्ही सांगली जिल्ह्याचा बुलंद आवाज, आमचे लाडके नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वार्ड क्रमांक पंधरामध्ये नगरसेविका सौ पवित्रा केरीपाळे यांच्या डी पी डी सीच्या निधीतून फौजदार गल्ली येथील सर्व अंतर्गत रस्ते हॉटमिक्स डांबरीकरणाचं आज उद्घाटन करण्यात आलं. तसंच आम्ही माझ्या वार्डात वीस बूथ आहे. प्रत्येक बूथवर आम्ही अ, आमच्या साहेबांचा अ, वाढदिवस हा जल्लोषात केक कापून साजरा केला. आणि यावेळी मान जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब, राहुलदादा पवार, मान्य नगरसेवक मंगेशदादा चव्हाण, मान्य नगरसेविका सौ पवित्रा केरीपाळे, अ, मान्य युनुसभाई महात, मान्य नामदेव चव्हाण, बल्लूदादा केरीपाळे, पिंटू माने, अ, अकबरभाई शेख, संजय तेली, अनिकेत भोपळे, अ, इम्तियाज जमादार, अ, नासिर जमादार, अ, जावेदभाई मुजावर व प्रभागातील सर्वच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.